हा, छोड दियो अभिमान. सगळे कार्यकर्ते या ठिकाणी ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे एका एकाहुनी बडे रे सगळे उपस्थित झालेले आहेत. आणि म्हणून धन्य तुझ कृपा सिंधू म्हणतील, ती शक्ती कोणत्या रूपामध्ये कार्य करेल का सांगता येत येत नाही. धन्य तुझ कृपा सिंधू म्हणतील, आपुला तू बोल साच करी. भगवंतांनी दहा अवतार घेतले, कच्छ, मच्छ, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम. पण आज कोणत्या रूपाचं वर्णन आपल्याला करायचं आहे? कोणत्या रूपाचं? एदशे चरित्रे केली हा बालरूपाचं, भगवंताच्या बालक्रीडेचं वर्णन केले. प्रत्येक साधू संतांनी मीराबाईंनी बालक्रीडेचं वर्णन केलेलं आहे, तुकोबारायांनी स्पेशल बालक्रीडेचं वर्णन केलेलं आहे, नामदेव यांच्या गाथामध्ये बालक्रीडेचं वर्णन केलेलं आहे. आणि रांगता गोधने राखीत आहे. तुका म्हणे तुझ वर्णिती पुराणे, होय नारायणे दया सिंधू किंवा होय नारायणे कृपा सिंधू. अंबऋषीसाठी जन्म सोशिले, दुष्ट निर्दाळिले किती एक. काकाजी या या या, सगळे पाबरत देवलोक येऊन राहिलेले आहेत. शिवदादा सर्वांना तुम्ही बसून नाही राहायचं आहे, उठा. सर्वांना आपल्या आलेल्या यांचं स्वागत करायचं आहे. सगळे या, सर्वांनी भजन करावे. विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई. मामा या.
विठोबा जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की, पंढरीनाथ भगवान की, आचार्य सद्गुरु देव की जय. विठोबा
रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
जय जय हो. धर्म रक्षावया अवतार घेशी, आपल्या पायशी भक्तजना अंबऋषीसाठी जन्म सोशिले, दुष्ट निर्दाळिले किती. नामदेव वर्णन करतात द्वापार युगाचं. पण कलवत हरी कीर्तनात कलियुगा माझी करावे कीर्तन,
कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन.
तेने नारायण देईल भेटी.
तेन नारायण देईल भेटी, तेन नारायण देईल भेटी.
द्वापार युगाचं वर्णन आपल्याला आता करायचं आहे. नामदेव वर्णन करतात की पापी जे भक्त दैत्य जे माजले, धरणीशी झाले ओझे त्यांशी, राहिले ज्ञान
सोडिले कीर्तन दैत्य दिली
पळाले ब्राह्मणा. मग अशा वेळेला भारत मातेने कशाचं रूप धारण केलेलं आहे? वत्सशी जाय नेत्री वाय तोय सांगत असे. ब्रह्मदेव म्हणाले, बाळा काय झालं? बाबा मी त्या घरी नांदायलाच जाणार नाही. धर्म बुडाला, धर्म उडाला, हा बुडविला धर्म, अधर्म झाला फार, सोशवेना भार मजाता शहाणे उठ
आता दर्शन द्या सकळा.
उठा पांडुरंगा आता
दर्शन द्या सकळा.
उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा.
आ, झाला अरुणोदय, झाला अरुणोदय, सरली निद्रेची वेळा. संत साधू मुनी अवघे झाले ती गोळा. संत साधू मुनी अवघे झाले ती गोळा. सोडा सेज सुखा,
सोडा सेज सुखा आता पाहू द्या मुख कमळा. संत साधू मुनी अवघे झाले ते गोळा. संत साधू मुनी अवघे झाले ते गोळा.
एकमेकाला जागवलं पाहिजे की नाही? एकमेकाला जाग, उठा पांडुरंग आता दर्शन द्या देवा, आता उठा, आता झोपायची वेळ राहिलेली. अरे सोते सोते क्या सोते, जय कृष्ण मुरारी, एक दिन ऐसा आएगा कि लंबे यह प्रीत करण की रीति नहीं, हरि जाग.